मॅनिक्यूर मध्ये कशा प्रकारचे आर्टिकल्स लावलेले आहे, जसे की लाईट कलर मध्ये तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. त्याचसोबतच नेक्स्ट वाला आर्टिकल बघू शकतात की पूर्ण तुम्हाला नेटच्या फॅब्रिक सोबतच पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकचं सुद्धा ही अटॅचमेंट सोबत सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. बघू शकतात किती सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला आर्टिकल्स भेटून जाणार आहे. वाव वाला कलेक्शन आहे, कारण की ब्लॅक ब्युटी सगळ्यांची फेवरेट असते आणि यामध्ये तुम्हाला जरकनचं काम, त्याचसोबतच पर्ल्सचं सुद्धा ही काम आणि हँड्स वरती थोडंफार तुम्हाला हँडवर्कचं टचअप सुद्धा ही भेटून जाणार आहे. यांची सगळ्यांची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, मात्र 499 रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटून जातात. इथे बघू शकतात पूर्ण गरारा टाईप मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि कलर तर भाईसाहेब किती सुंदर आणि एकदम किती उठून दिसतोय तो कलर आणि त्याच्यावरती जे वर्क केलं नाही किती प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला उठून दिसतंय. बघू शकता डिजिटल प्रिंट मध्ये आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण जरकनचं काम पाहायला भेटणार आहे. स्लीव्हची जर काय गोष्ट करू पूर्ण युनिक मध्ये भेटणार आहे. बघू शकता नेटच्या फॅब्रिकला थोडंसं इथे जॉर्जेटचं फॅब्रिक अटॅच केलेलं आहे आणि जॉर्जेट वरती तुम्हाला डिजिटल प्रिंट पाहायला भेटते. जर तुम्ही तुमचं बुटीक चालवता ते किंवा जर तुमचं शॉप आहे त्यासाठी तुम्हाला बुटीक टेस्ट आर्टिकल पाहिजे ना, तो बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी असणार आहे अजित झोन. हा जो पॅटर्न आहे यामध्ये तुम्हाला अजून एक दुसरा कलर ऑप्शन येणार आहे. अशा प्रकारचे पीसेस तुम्ही ऑर्डर करू शकता. एक सेट तुम्ही क्वालिटी वाईज सुद्धा ही चेक करू शकता, कारण की याची जर फॅब्रिकची गोष्ट करू ना, जिमीचू फॅब्रिक मध्ये हा आर्टिकल भेटून जाणार आहे. कलर तो बघू शकतो भाई साहब किती सुंदर आणि प्रीमियम कलर आहे. मंडळी, बुटीक टेस्टचे कलेक्शन पाहिजे तर आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी बुटीक टेस्टवरती आर्टिकल्स घेऊन आलेले आहे. जसे की काही आर्टिकल्स तुम्ही बॅकग्राऊंडला बघता येते, मॅनिक्यूर मध्ये कशा प्रकारचे आर्टिकल्स लावलेले आहे, जसे की लाईट कलर मध्ये तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. त्याचसोबतच नेक्स्ट वाला आर्टिकल बघू शकतात की पूर्ण तुम्हाला नेटच्या फॅब्रिक सोबतच पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकचं सुद्धा ही अटॅचमेंट सोबत सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. नेक्स्ट पूर्ण युनिक जो कॉन्सेप्ट आहे ना पूर्ण युनिक असणार आहे. बघू शकतात किती सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला आर्टिकल्स भेटून जाणार आहे. नेक्स्ट वाला तर वाव वाला कलेक्शन आहे, कारण की ब्लॅक ब्युटी सगळ्यांची फेवरेट असते आणि यामध्ये तुम्हाला जरकनचं काम, त्याचसोबतच पर्ल्सचं सुद्धा ही काम आणि हँड्स वरती थोडंफार तुम्हाला हँडवर्कचं टचअप सुद्धा ही भेटून जाणार आहे. असे जे आर्टिकल्स आहेत ना हे फक्त तुम्हाला अजित झोन मध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळत असतात आणि यांची सगळ्यांची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, मात्र 499 रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटून जातात. आता तुम्हाला वाटतं भाई हे ओरिजिनल प्युअर पाकिस्तानी सूट्स आहे, यामध्ये पूर्ण 3 पीस असणार आहे. तर स्पेशली जेव्हा मी सांगेल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हा जो आर्टिकल आहे ना पूर्ण गराऱ्यावरती तुम्हाला भेटून जाणार आहे. इथे बघू शकता पूर्ण गरारा टाईप मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि कलर तर भाईसाहेब किती सुंदर आणि एकदम किती उठून दिसतोय तो कलर आणि त्याच्यावरती जे वर्क केलं नाही किती प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला उठून दिसतंय. बघू शकतात की याचा जो लुक आहे आणि जो गरारा आहे त्याचा सुद्धा ही घेरा तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण फ्लेअर जो आहे एकदम सुंदर आणि अशा प्रकारचे प्लेट्स सोबत तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेला आहे हँडवर्कच्या कामासोबत.
फिनिशिंग वाईज तुम्हाला सगळे काही प्रोडक्ट इथे अजित झोन मध्ये अवेलेबल होऊन जातात. म्हणजे की एक जो दुकानदार असतो ना, जे पण प्रोडक्ट जिथे पण परचेस करायला जाईल ना, एकदम त्याची क्वालिटी एकदा चेक करतात. आणि जसं की आपल्याकडे तर तुम्हाला कधी क्वालिटीचा इश्यूच नाही आहे मित्रांनो. कधी बाय चान्स जर आला असेल ना, त्याला तुम्ही रिटर्न करू शकतात, एक्सचेंज करू शकतात. 6 मंथची तुम्हाला गॅरंटी पिरियड असतो की भाई बॅक पिरियड असतो, त्यामध्ये तुम्ही एक्सचेंज करू शकतात. नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे सेम एक त्याचा जो डमीमध्ये लुक आहे तुम्ही बघू शकतात. आणि एक इथे आहे की माझ्यासमोर तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंट मध्ये, आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण जरकनचं काम पाहायला भेटणार आहे. स्लीव्हची जर काय गोष्ट करू, पूर्ण युनिक मध्ये भेटणार आहे. बघू शकता नेटच्या फॅब्रिकला थोडंसं इथे जॉर्जेटचं फॅब्रिक अटॅच केलेलं आहे आणि जॉर्जेट वरती तुम्हाला डिजिटल प्रिंट पाहायला भेटते. बघू शकतात पूर्ण युनिक असे कॉन्सेप्ट आहे. जर तुम्ही तुमचं बुटीक चालवता ते किंवा जर तुमचं शॉप आहे त्यासाठी तुम्हाला बुटीक टेस्ट आर्टिकल पाहिजे ना, तो बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी असणार आहे अजित झोन. पूर्ण मार्केट फिरून आले तरी पण हे कलेक्शन तुम्हाला कुठल्या ठिकाणी नाही भेटणार आहे, कारण की आपल्याकडे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये कलेक्शन स्टार्ट होऊन जातात. आणि जर तुम्हाला अजून पण असं वाटतंय की बाई मला बिझनेस स्टार्ट करायचा आहे बट मी कधी स्टार्ट करू, केव्हा स्टार्ट करू, तर हे सगळ्यात मोठी इथे तुम्ही चूक करतात की बाई आता सीझन येतोय, सीझनच्या अगोदर 1-2 महिन्या अगोदर किंवा 3-4 महिन्या अगोदर तुम्ही तुमच्या तयारीला लागलेत ना, तर सीझन मध्ये दाबून तुम्ही यामध्ये पैसा छापू शकतात. कारण की हे जे आर्टिकल आहे 4 ते 5-6 हजार रुपयाला सुद्धा ही विकले जातात. आता जसं की आर्टिकल तुम्हाला इतके सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी सोबत भेटतात, ते त्याचं वर्कही तुम्ही बघू शकतात किती सुंदर आणि छान प्रकारे तुम्हाला दिसते. अशा आर्टिकलचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तिथे तुम्ही व्हिडिओ कॉलिंगच्या फॅसिलिटी थ्रू सुद्धा ही हे कलेक्शन घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतात. यामध्ये जर स्टार्टिंग पीसेसची जर गोष्ट करू, 2-3 पीसेस पासून स्टार्टिंग होऊन जाते. जर तुम्हाला एक सेट सुद्धा ही ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सेट बोले, सिंगल पीस नाही, ठीक आहे. एक सेट म्हणजे की हा जो पॅटर्न आहे यामध्ये तुम्हाला अजून एक दुसरा कलर ऑप्शन येणार आहे. अशा प्रकारचे पीसेस तुम्ही ऑर्डर करू शकता. एक सेट तुम्ही क्वालिटी वाईज सुद्धा ही चेक करू शकता. हा जो आर्टिकल आहे बघू शकता ब्लॅक कलर मध्ये असणार आहे. यावरती तुम्हाला थोडंफार थ्रेडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे आणि त्यासोबत हँडवर्कचं सुद्धा काम पाहायला भेटणार आहे. बघू शकता प्लाझोचं याचा जो बॉटम दिलेला आहे पूर्ण प्लाझो स्टाईल मध्ये दिलेला आहे, तो पण कट साइड बॉर्डर वरती. आणि त्यासोबत बघू शकता दुपट्टा सुद्धा ही किती हेवी आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये भेटतोय. बघू शकता किती सुंदर असे आर्टिकल आहे, म्हणजे की 2.5 मीटरचा तुम्हाला प्रॉपरली दुपट्टा सुद्धा ही भेटतोय. आर्टिकलचे लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि व्हिडिओ कॉलिंगच्या थ्रू सुद्धा ही कलेक्शन घरी बसल्या बसल्या मागू शकतात. नेक्स्ट वाला आर्टिकल वाव वाला कलेक्शन आहे, कारण की याची जर फॅब्रिकची गोष्ट करू ना, जिमीचू फॅब्रिक मध्ये हा आर्टिकल भेटून जाणार आहे. कलर तो बघू शकतो भाई साहब किती सुंदर आणि प्रीमियम कलर आहे. हे जे कलर आहे ना मार्केटमध्ये सध्या खूप जास्त, आणि जर तुम्हाला पण मार्केटपेक्षा काहीतरी हटके काहीतरी सेल करायचं असेल ना, तर आता अजित झोनच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी वेळेस तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन येत असते, त्याचसोबतच असे सुंदरसे आर्टिकल सुद्धाही घेऊन येत असते. आणि यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे 499 रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटतं. जर तुम्हाला हे सगळे कलेक्शनचे रेंज माहिती करायची असेल तर तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आपला जो लास्ट वाला आर्टिकल आहे एकदा बघू शकतात. वाव, एकदम पूर्ण जरकन मध्ये काम भेटून जाणार आहे. विचार करू शकतात की किती क्वांटिटी मध्ये हे जरकन असणार आहे. आणि यावरती तुम्हाला थ्रेड वर्कचं सुद्धा ही एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटतंय. बघू शकतात पूर्ण हे पूर्ण नेटचं असणार आहे. नेटच्या फॅब्रिक वरती असं हे काम भेटणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकचं इनर सुद्धा भेटणार आहे. पूर्ण 3 पीस असणार आहे. अशा प्रकारचे आर्टिकल्स आपल्याकडे खूप जास्त अवेलेबल आहे मित्रांनो. जर तुम्हाला परचेस करायचे असेल तर आता तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा अजित झोनला सुद्धा ही एकदा व्हिजिट देऊ शकतात. तर आजचे हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.